माझं नाव समर्थ श्रीकांत अवधूतराव. माझी शाळा आहे की आदर्श प्राथमिक विद्यालय पंढरपूर. माझ्या गोष्टीचं नाव आहे ना इकडचा ना तिकडचा. स्वप्नील खूप गोड मुलगा होता. त्याला प्राण्यांविषयी खूप प्रेम होता. एकदा त्याला वाटेत एक कुत्र्याचं पिल्लू सापडलं. तो ते घरी घेऊन आला. आई त्याला खूप रागवली. तेव्हापासून तो आईवर चिडला होता. स्वप्नीलच्या बाबांची बदली झाली असल्याने ते घरी नसायचे. त्यामुळे आईच्या पुढे त्याचं काही चालायचं नाही. परीक्षा संपून उन्हाळ्याची सुट्टी लागली. बाबांची परत बदली झाली आणि ते घरी आले. स्वप्नील खूप खुश होता. एक दिवस अडक ऊन पडलेलं. बाहेर जायची काही सोय नव्हती. सूर्य नुसता आग ओकत होता. बाबा बाहेर व्हरांड्यात बसले होते. स्वप्नील सारखा आत बाहेर करत होता. तेवढ्यात घराच्या कंपाऊंडमध्ये एक धष्टपुष्ट कुत्रा शिरला. तो कुत्रा उन्हाळ्यामुळे थकल्यासारखे दिसत होता. जीभ बाहेर काढून धापा टाकत होता. स्वप्नील धावत जाऊन त्याला पकडून आणण्याचा.
पूर्ण करू दे तुम्ही.